नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये दामिनी पारूला त्रास देण्याचा एकही चान्स सोडत नाही आणि नेहमी तोंडावर पडते याचा तिला खूप राग येतो. ती आता रागात जाते आणि पारूला धमकी देते, पण पारू मात्र तिच्या धमकीला अजिबात भीक घालत नाही आणि म्हणते, दामिनी मॅडम, दिव्याला सांगू का तुम्ही काय केलं ते? बाथरूमच्या दाराची कडी तुम्हीच बाहेरून लावली होती ना? हे जर दिव्याला कळालं तर तुम्हाला काय शिक्षा होणार हे माहिती आहे. पारू हे सगळं बोलले असल्यामुळे दामिनीची खूप सटकते. ती आता पारूची खोड काढण्यासाठी पुन्हा किचनमध्ये येते आणि बघते तर काय, पारू आदित्यच्या अगदी जवळ असते. ती त्याच्या कुर्त्याला बटन लावत असते. दामिनी म्हणते, अरे वा, हा तर खूप मोठा चान्स आहे, वहिनीला सांगायला हवं. ती आता आईल्याकडे पळत जाते आणि म्हणते, वहिनी चला पटकन. आईला म्हणते, दामिनी काय चाललंय तुझं? दामिनी म्हणते, अहो आदित्य आणि पारू. पण आईला मोठ्याने ओरडते, बास दामिनी, घरामध्ये आज पूजा आहे, मला काही गोंधळ नको. गुरुजींनी आईल्याला आधीच सांगितलेलं असतं की पूजा चालू असताना चूक नाही झाली पाहिजे, नाहीतर खूप मोठा अनर्थ होणार. आईल्याने सांगितल्याप्रमाणे पारू मूर्ती घेऊन येते आणि म्हणते, दिव्या आई. आईला म्हणते, अगं ठेव ना तिथे. पूजेसाठी आदित्य पहिलेच बसलेला असतो. पारू जाते, त्याच्या शेजारी बसते. दामिनी म्हणते, अरे वा, हा मोठा चान्स आहे. पारू मूर्ती ठेवायला जाते. दामिनी जाते आणि तिला धक्का मारते. मूर्ती पडायला लागते, तेवढ्यात आदित्य पकडतो. आईला म्हणते, अगं. गडबडीत सगळेच उठतात. आईला मोठ्याने ओरडते, पारू. गुरुजी म्हणतात, आईल्या देवी, जे व्हायला नको होतं तेच घडलं. आता यातून काहीतरी अनिष्ट नक्की येणार. आता आईल्याला एवढा राग येतो, ती पारूकडे बघायला लागते. पारू घाबरून दिव्याईकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं, पारूचा एवढा अनुभव आल्यानंतर आईल्याने तिच्यावर चिडणं योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.